मित्रांनो, शेतकरी योजनेसंदर्भात कृषी मंत्र्यांचा मोठा निर्णय. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. शेती संदर्भातील सर्व लाभांच्या आणि अनुदान योजनांसाठी अजित पोर्टल सुरू केले जाणार आहे, अशी घोषणा कृषी मंत्री कोकाटे यांनी केली. मित्रांनो, शिर्डीत सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरामध्ये मंत्री कोकाटे यांनी ही घोषणा केली. मित्रांनो, सध्या राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना तसेच कृषी यंत्र अनुदान याचा लाभ मिळण्यासाठी शासनाकडून महाडीबीटी पोर्टल सुरू आहे. या पोर्टलच्या अंतर्गत शेतकरी आपले अर्ज करत असतात. मित्रांनो, या पोर्टल अंतर्गत केले जाणारे अर्जाची निवड करून शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. अशातच आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अजित पोर्टल सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे. दरम्यान, मंत्री कोकाटे यांच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांसमोर महाडीबीटी पोर्टल बंद होणार का, असा प्रश्न पडला आहे. मात्र याबद्दलची अधिकृत माहिती देण्यात आली नाही. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू.